चला येतो मग. हं? तुम्हाला घाई झाली होती ना, कधी जाते कधी जाते करू करू. येतो मग. आम्हाला काय घाई होईन हो म्हणा. काही बोलतो बिचारे म्हणा, खरंच बापा काही सुधरत नाही बाई तू. हो मम्मी राहू दे, कशाला खोटं सांगून राहिली. चला येतो, राहता मस्त. <laughs> गाऊन वगैरे घातला नाही? आणला आला घातलाय गाऊन. म्हणजे किती घाई झाली गाऊन घालायची तुला, बापरे. अरे ताई ते म्हणजे आणला मग ते अंदाज लावते प्रियंका ताई, घालून पा घालून पा, मग घातला तसा काढलाच नाही मी. बरं आहे बरं आहे, घातलं तर बरं आहे, घाल बाप्पा घाल. आता सगळं बदललं तुमच्या घरचं, पहिले नियम काहीच राहिले नाही आता. काही बदललं नाही व परिस्थिती पाय ना तिची, अरे जग जमाना घालून राहिला ना आता, त्या जीव घाबरते साडीनं म्हणता. एवढं मोठं पोट झालं तिचं, तिला पाहून आपला जीव घाबरते. हो तुला लेकरं झालेच नाही, तुला चार चार लेकरं झाले ना, तू किती गाऊन घातले होते ग. माझा जमाना अलग होता मंदा, तो जमाना आहे का आता? तू पॅन्ट शर्ट घालतो, ती पॅन्ट शर्ट घालते, माया पोरी पॅन्ट शर्ट घालतात ना, सुनीला गाऊन नाही घालतात लोक, तोंडात शेण लावतील ना माया. कशी सासू आहे म्हणतीन, हे मतलबी बोलायची म्हणतीन, पोरी पॅन्ट शर्ट घालून हिंडतात म्हणे, आणि सुनीला गाऊन घालायला मना करते, लोक तोंडात शेण घालतील ना माया. हो लोकांचा विचार करत जाय तू, फक्त लोकांचा विचार करत जाय, कायदे कानून मोडत जाय. मला काय करावं लागते, मी ते पॅन्ट शर्ट घालते ना बापा, मला बोलायचा अधिकारच नाही आता. बरं आहे बरं आहे, फक्त त्या दिवशी ओढणी गिडणी घेत जाय म्हटलं, तशीच नको फिरत जाऊ. कसं घरात सर्व माणसं असतात, बाबा असतात, आणखी सर्व हे पोरं असतात, चांगलं नाही वाटत. तेवढी सांगा लागते आता त्याच्यावर ओढणी घे म्हणून. हो ना ताई, मी घेतच होती ते पटकन तुम्ही चालल्या, म्हटलं तुम्ही चालल्या असाल म्हणून मी ते सांगायला आली. त्या बॅगमध्ये म्हटलं मी ते चिवड्याचे पॉकेट आणि ते सर्व बर्फी वगैरे ठेवलेलं आहे. हो काय ठेवलं काय, कशाला ठेवलं गं? अरे तसं तुम्हाला कमीच पडते खायला तुमच्या घरी. तू पोटूशी आहे, तुला खा वाटते, ते प्रियंका आहे, तिलाही नाही अजून. हां कुठे गेला दोन त्या ननदला काही सारगीर करतात की नाही ते? त्या आता तिची माईन ती बोलून राहिली खोलीत बिचारे, मग बोलून ती असं का ते. हो का, तिच्या आईन ती बोलून राहिली का? तिची आई कुठची मंत्री बिंत्री आहे काय? हां की आईसोबत बोलून राहिली म्हणतं, तुला आवाज देता येत नाही का तिला सुनीला, तुझ्या लाडक्या सुनीला? काय माय, मला एवढं काही मला लक्षात नाही येत बापा. थांब देतो आवाज. राहू दे मम्मी, आता काही नको देऊ, राहू दे, आम्हाला वेळ होऊन राहिला. आम्ही एवढं काही बेकार म्हणजे इतकं आम्ही खालच्या पातळीवरच नाही आहो. आम्ही म्हटलं म्हणतो आवाज देशील नाही तर मग पहिलेच आवाज दिला पण नाही. राहू दे आता. आणि हे पाय छाया वहिनी, ओढणी नाही आहे, ओढणी घेत जाय म्हटलं काय, चांगला नाही वाटत. हां एखादा स्टोन वगैरे काही पण घेत जा अंगावर, चांगलं नाही वाटत ते. काय खरं तर बेकारच वाटून राहिलं ते, कसंही पाहिलं तर साडी तरी छान वाटत तुझं पोट, गाऊन जास्तच मोठं वाटून राहिलं पोट, किती बेकार वाटून राहिलं.
आता यांना काय करायला लागते म्हटलं तर राग येईन सगळेलेच. पोट माय आहे, बेकार वाटत कसंही वाटत. जाय व बाई मंदा, जाय. त्यात पोरी बसून ठेवल्या, जाय. आजकाल बरे दिवसमान चांगले नाही आहे, त्याची घटना घडून राहिल्या. लक्ष ठेवत जरा पोरीवर. हा, लक्ष ठेवत जाय जरा. पाहिलं नाही का लहान लहान पोरीवर कसं अत्याचार करू राहिले लोक? हा, लहान लहान पोरी सोडत नाहीत ना लोक. जाय, लक्ष ठेवत राहा पोरीवर. तू येईन तू येव. तू त्या मुंबईला राहतं बाबा बाबा बाबा, त्या मुंबईत तर असं कुत्र्यावर कधी भरोसा केला नाही पाहिजे, काहीच नाही. बेकार लोक आहे जगात. लक्ष ठेवत जाय की कसं पोरी दिल्या देवानं. असं कसं कोणी हात लाईन माझ्या पोरीला? हात कापून नाही ठेवणार त्याची. मंदाची पोरीला हात लावणं सोपं आहे काय? अव माय, काय सांगा तुले मंदा, लक्ष ठेवत जाय बिचारे, स्वप्नात नको राहू बरं. लक्ष ठेवत जाय. जाय आता, होय चाल भरकन, चाल चाल बरं. पोरी आटत बसून ठेवलं बाई, माझी जीव लागत नाही. हो, आणली का पावभाजी? किती वाट पाहून राहिली मी, किती भूक लागली मला, किती लेट केलं तुम्ही.
अरे बाबा, आणली ना, घे ना. तुला गरम गरमही पाहिजे, फ्रेशही पाहिजे, टेस्टी पाहिजे. तुला वेळेवर बनवायला लावलं मी. म्हटलं वेळेवर फ्रेश बनव म्हटलं, माझ्या बायकोला पाहिजे म्हटलं माझ्या. मग अजून मग चांगली नसतं अजून तिकडून तू की माझ्या मागे कटकट केली असती, अशीच काऊन आणली हो न तशीच काऊन आणली हो. तुला म्हटलं मम्मीला घेऊन चल गं चौपाटीवर, नाही म्हणून राहिली, घरी आणा. घे, खा आता.
अहो मम्मी नाहीच म्हणे, मी नाही येत म्हणे, काही पण आपलं म्हणे. पण म्हणून म्हटलं मी घरी आणा, द्या आणा.
का गं, मला एक कळून नाही राहिलं, मी तू पावभाजी मम्मीसाठी बोलावली का तुझ्यासाठी बोलावली?
अहो माझ्यासाठी नाही, म्हणजे मम्मीसाठी. का बरं?
अच्छा, मम्मीसाठी. अन भूक तुला लागली.
आता मी खाणार नाही का मम्मी सोबत? तुम्ही पण नक्की प्रश्न करून राहिले मला. एखाद्या जसं की तुम्ही जेलर आहे आणि मी कोणी चोर आहे, ते प्रश्न विचारून राहिले मला. मी खाणार नाही का मम्मी सोबत? मग मी जेवलीच नाही. मला पावभाजी फेवरेट आहे माझी. म्हटलं चला पावभाजी येत आहे म्हटलं तर छानपैकी भूक लागू दे म्हटलं, मस्त काहीच नाही खाऊ, मग पोट भरून पावभाजी खाल्ला जाते. चला ना तुम्ही पण, तिघं मिळून खाऊ आपण.
अरे नाही नाही, मला नाही पाहिजे. हे घे, खा तुम्ही, घ्या.
चला ना, खा बरं, चला ना, चला.
अरे मी आलो तर मम्मी अजिबात खाणार नाही. तुला माहिती आहे मम्मी किती लाजते मला. म्हणजे जवायचा मान तुझी आई मला पूर्णपणे देते. घे घे. मी तुझ्या आईला माझ्या आई समजतो. मी तर तुझ्या आईला किती वेळा म्हणतो की मला मुलगाच समजा, पण तुझी आई मला जवळचाच मान देते, तर मी काय करू? लाजते माझ्यासमोर, म्हणून म्हणून मी येत नाही. बस, घे मग.
हा, ते पण आहे म्हणा.
काय बाई, काय आणलं हो तेजू हे? तू नाही नाही म्हटलं तरी आणलंच. काय माय, मला कानकोंड करते पोरगी कर. मला म्हणे चाल आई चौपाटीवर म्हणे. हा, नाही म्हटलं घरी बोलावलं तिनं. तू खाय बाई, मला नाही पाहिजे काहीच्या काही. मला आवडत नाही ना तेजस्विनी, तुला माहित आहे की मी घरीच तर खात नाही. मग ॲसिडिटी वाढते ना, मला आवडतच नाही, हे आवडतच नाही मला. काय गरज तुला आणायची असं काय माई?
मम्मी खाय ना ग मम्मी, काऊन आता विनाकारण टाइमपास करू राहिली? खाय ना, तुला काय जहर खाऊ घालून राहिली का मी? खा आता, एवढं मी आवडीने आणलं तुझ्या जवळ आहे ना, आणि खाऊन नाही राहिली तू.
काय माय जवाई बोला आणायला लावलं काय हो? काय म्हणीन ते जवाई बुवा, माझ्या सासू किती चटकेला आहे म्हणीन, अशी म्हणीन.
<laughs> अगं मम्मीचं काय म्हणत नाही ते, तू खा. त्यांना आवडीने आणलं मी, त्यांना म्हटलं या खाऊ लागा म्हटलं आम्हाला, तर म्हणते मी आलो तुझी मम्मी खाणार नाही माझ्यासमोर, असं म्हणे उलट ते. काय खाय.
माय बाई काय पोरगी आहे बाई हे. पण का हो दोघी जणी खातो काय? ते दार दार खाऊन बंद केलं हो माय खोलीचं दार उघड बाई ते पहिले. आणि दार बंद करून घेतलं, खिडक्या बंद करून घेतल्या आणि चोट्ट्या आणि खायला लावून राहिली का मला हे खायच्या माई? हं? जे त्या सासूबाईला आवाज दे, त्या प्रियंकाला आवाज दे, छायाला आवाज दे, दोन जीवाची आहे ती. असं काही काही ते असं काय काही माहिती काय वाटत असेल बा. ते दिले सोडून मायच पोळी आणलं मॅड पोरगी. नाही दे आवाज त्याला सराईले.
मम्मी तू विनाकारण हे नको करू बरं, त्यांना सगळ्यांना बोलावणं म्हणजे काही गरजच नाही ना. पण किती मोठे किती लोक आहेत ते, त्या भुचक खाण्याला बोलावतं काय? दोनच प्लेट सांगितलं तर मी पहिले.
तुला माहीत आहे ना मग दोन प्लेटा सांगितल्या म्हणतं एवढा मोठा खटल्यात राहतं. हां लग्नाला 12 महिन्याच्या उपर होऊन राहिले तरी तुले बी खटल्याचा काही अंदाज नाही आला काय? अशा भरल्या घरात तेजू एकटे एकट्याच पाहून नाही चालत. अशा भरल्या घरात सासानंदाईच्या घरात असं तर आपलं आपलं पाहून चालत नाही बाई. सगळ्याचा विचार करून चालायला लागत असते. सगळ्यासाठी सांगावं, एका जुटीनं राव, किती चांगलं वाटते. हं? तर तिकडे राहतं तू खोलीवर अकोल्याले दोघं जण असताना तुम्ही, मी इकडे आले की सगळे संग राहिलं पाहिजे. तेजस्विनी मी आल्यापासून पाहून राहिली त्या सवात किती बदल झाला. हं? ती प्रियंका किती सरा, प्रियंका किती घरादाराचं सगळं करते व सराईचा विचार करते, सराईला जीव लावते. अशी काहून नाही आहेस तू? तू कुठे नसाने एकटी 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 राहतं. पाय बरं दे प्रियंका, मग एवढं भांडण झालं तरी सगळं भांडण सगळं मागचं विसरून समोर चालली. याले म्हणतात घरची लक्ष्मी. हां याले म्हणतात घरची बाई की मागचं सगळं भुलते समोर चालते. तू तर काहीच नाही, तुला सांगत कोणाचं भांडण नाही होईल नाही तरी एकटी एकटी राहते अक्कल घुऱ्यावानी एवढ्या भरल्या घरात, तसं तुला कोणीच नाही आहे. अहो सगळे संग राहिलं पाहिजे बाई, सगळा विचार केला पाहिजे. छायापाची प्लेट घेऊन जाव ताई, खाणं दोन घास खाऊन पाहणं ताई, तेवढीच ताकदी नांगात असं तसं असं बोलाव. सासूबाईजवळ जाऊन बसा, सासूबाईशी चांगलं प्रेमानं बोलाव. हां मला या गोष्टी पटत नाही बाई. मी त्या बायातली हावच नाही की जी अशी पोरीच्या घरी जाईन आणि मजा मारीन, मस्त एकटी एकटी खाईन. मला असे धंदे पटत नाहीत. तुला चांगला एवढा मोठा खटल्यात दिला तर चांगली आहे बाई तू.
पण मम्मी तुम्हाला एवढं खटलं पाहून दिलंच कशाला? मला आवडत नाही बरं एवढी एवढी गर्दी घरात. एवढं कुठे असतात का मेंबर घरात? काही पण आपलं सासू ननद हे ते.
आता माय कशी आहेस व माय, आरामशीर बोल. त्या ऐकतीन गिकतीन लोक तुझ्या घरचे तर काय म्हणतीन माय बाई. कशी बोलतो हो तू? तुला समानाच्या बाबतीत पहिले विचारलं होतं तेजस्विनी.
हो बरोबर आहे ना मम्मी तुझं, विचारलं होतं मला. मला हे पण सांगितलं होतं किशोर रावला अकोल्यात जॉब आहे, त्या अकोल्यात राहीन पोरग. पोरग इथं पळेल असते यांचं शेगावात, अकोल्यात कुठं राहते?
राहीन नाही तर काय? त्याचे मायबाप आहे, भाऊ भाऊजे आहे, घर आहे एवढं मोठं. राहीन नाही तर काय? ते संग अकोला तर राहीन काय? इथं राहील वाहनाची काही आहेस हो तू तर. हां, वा रे वा वा वा, म्हणून वागते संग तू आहे ना. हे पाय, फालतूची कामं करू नको, चांगली राह, चांगला नाव निघाला पाहिजे. एवढं चांगलं घर, एवढा चांगला नवरा, एवढी चांगली सासू, धन दौलत, प्रॉपर्टी सगळं काही त्या घरात नांदून राहिलं वैभव, आणि तू अशी उघडेल कामं करून राहिली अगं.
मम्मी, तुला पावभाजी आणली, तू पावभाजी खा ना मम्मी. थंड झालं सगळं तुझ्या बडबडीत.
बडबड नाही आहे ही माई, चांगलं सांगावं तर ऐकत नाही.
हा बस. प्रियंका ताई, या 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 ना. काय?
ओ my बाई, प्रियंका ये ना.
अरे वा, पावभाजी.
मस्त आहे मस्त आहे, चालू दे चालू दे, खा खा. अव नाही वा, मी येईल तेच म्हटली तेजस्विनीले की सरेला आवाज दे म्हटलं. नाही या पोरीनं मायापच काय केला बाई या तेजीनं. आणि ती तेवढ्या तर तूच आली. घे हे प्लेट, चाल तिकडे. छायाला आवाज दे जो. छाया तू बस आहे एका ताटात. ये ना सांगितली होती वाटते जवाई बोले जसं तुमच्यासाठी. हो ते ते तिनं एक प्लेट घेतली, एक प्लेट तुम्ही दोघी जणी खाऊन घ्या, अजून पाव बी आहे शिल्लक. मला आवडत नाही हे, मी काहीच नाही खात. मी पाहत बी त्याच्याकडे, मी तिकडेच येऊन राहिली तुला आवाज द्यायला, तितके तूच आली. पाय ना आता आताच काढल्या बाई, इथं पन्नी पडेल आहे, आताच काढली ना, गरमच आहे, पाय हात लावून. नाही नाही आई, खा खा तुम्ही, मला नाही पाहिजे. अहो नाही ना, मी खायला खाऊ, मला आवडत नाही ना बाई बाई, मी कधीच नाही खात ना. जा उचल हे प्लेट, चाल बरं. बाई आईले कानकोंड वाटून राहिलो. आई नशीन बना म्हटलं म्हणा आण म्हणून, आईचा स्वभाव सांगते. पण हे पाय ना माई देराणी, माय आली चांगलं चुंगलं करून खाऊ घालते पावभाजी. हां, हाय का काही लाज इले? इथं घरी कोणी आहे का काय, काहीच नाही, घरच्या लोकाईले द्या, अशी हुशारपणा करते तेजस्विनी. मग बोललो तर प्रियंका खराब दिसते सगळे इले.